नमस्कार मित्रांनो, सर्कल marathi news चॅनलचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. रस्त्यावरून ट्रक जात असताना 40 फूट खोल खड्ड्यात ट्रक पडला. रस्ता खचल्याने अचानक घडली घटना. Pune शहरातील लक्ष्मी रोडवरील सिटी पोस्ट कार्यालयाच्या आवारातील रस्त्यावर अचानक पडलेल्या भल्या मोठ्या भगदाडमध्ये Pune महापालिकेचा ट्रक आणि दुचाकी 40 फूट खोल खड्ड्यामध्ये पडल्याची घटना घडली आहे. या घटनेचा CCTV video आणि त्यानंतर जमलेल्या नागरिकांनी काढलेले व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालेले आहेत. तब्बल 4 तासांच्या अथक प्रयत्नानंतर 2 क्रेनच्या मदतीने अग्निशामक दलाच्या अधिकाऱ्यांना ट्रक आणि दुचाकी काढण्यात यश आले आहे. मात्र या घटनेवरून आता विरोधकांनी महायुती सरकारला घेरण्याचा प्रयत्न केला आहे. बारामतीच्या खासदार आणि राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार पक्षाच्या नेत्या सुप्रिया सुळे यांनी Xवर पोस्ट टाकून मुख्यमंत्री शिंदेंना लक्ष्य केले आहे. त्यांनी त्यांच्या पोस्टमध्ये काय म्हटले ते जाणून घेऊयात. सदर घटनेचा व्हिडिओ शेअर करून सुप्रिया सुळे यांनी महायुती सरकारच्या स्मार्ट सिटीच्या दाव्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलेत. त्या म्हणाल्यात की स्मार्ट सिटी म्हणतात हे तेच का मुख्यमंत्री महोदय? Pune शहरातील सर्वाधिक वर्दळीचा रस्ता खचून अख्खा ट्रक बघता बघता गायब होतो. ही घटना अतिशय भयंकर आहे आणि रस्त्याच्या एकंदर दर्जा आणि गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणारी आहे. सुदैवाने या घटनेत जीवितहानी झाली नाही. हा नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न आहे. या घटनेची सखोल चौकशी होण्याची गरज आहे. या प्रकरणी दोषींवर कठोर कारवाई करावी अशी आमची ठाम मागणी आहे. अशा प्रकारची पोस्ट सुप्रिया सुळे यांनी Xवर केली आहे.